आणि हे सरकार जे आहे हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या मागं उभं राहिलेलं आहे. आणि अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट, जेव्हा जेव्हा संकट आली तेव्हा तेव्हा शेतकऱ्यांच्या मागं आपलं सरकार उभं राहिलं. दीड पावणे दोन वर्षामध्ये शेतकऱ्यांना पस्तीस हजार रुपये मदत देणारं हे आपलं सरकार आहे. आणि म्हणून मोदी साहेबांचे सहा हजार, आपल्या राज्याचे सहा हजार असे मिळून बारा हजार रुपये शेतकऱ्याला दरवर्षी मिळणार. एक रुपयामध्ये पीक विमा योजना देणारं हे पहिलं सरकार देशातलं आपलं महाराष्ट्र सरकार आहे. एनडीआरएफच्या दुप्पट, दोन हेक्टरच्या तीन प-, अ, तीन हेक्टर पर्यंत मर्यादा. ओ तात्या, तात्या या ना इकडे वरती, तात्या तीन हेक्टर पर्यंत मर्यादा वाढवणारं हे सरकार. सततचं पावसाचं नुकसान धरलं जात नव्हतं, तेही नुकसानीमध्ये धरण्याचं काम आपल्या सरकारने केलं. खूप योजना सरकारने केलेल्या आहेत शेतकऱ्यांसाठी आणि म्हणून शेतकऱ्याच्या पैशामध्ये वाढ झाली पाहिजे आणि जे उत्पन्न आहे हे डबल उत्पन्न झालं पाहिजे, अशा प्रकारचं सरकारचं धोरण आहे. आणि म्हणून पुन्हा एकदा मी शुभेच्छा देतो आणि आपल्या खासदार भावनाताई गवळी यांनी हे शेतकरी भवन बाळासाहेबांच्या नावाचं बांधलंय, त्यांचं अभिनंदन करतो आणि बाळासाहेबांच्या विचारांचंच सरकार आम्ही स्थापन केलंय. त्यामुळे पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Market committee.